नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिंदीच्या मुद्द्यावरून आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भाजप यांच्यामध्ये युद्ध लागलेलं आहे. आणि हे काही प्रत्यक्षात युद्ध नाही आहे, बॅनर युद्ध मुंबईमध्ये पाहायला मिळालं. बॅनर युद्ध म्हणजे काय, तर एका ठिकाणी मनसेने फक्त मराठी किंवा हिंदी भाषा नको म्हणून बॅनर लावले आणि त्याच्याच शेजारी नंतर भाजपने की आमचंच कसं बरोबर आहे अशा प्रकारचे बॅनर लावले. हे तुम्हाला इथे शेजारी इमेजेस दिसत असतील. मुंबईमध्ये मधल्या या इमेजेस आहे आणि या ठिकाणी तीन वेगवेगळे बॅनर दिसत आहेत. एका बॅनरवर तर लोक हे खुश आहेत की लोकांना असं वाटतं की हे ठाकरे बंधू एकत्र यावे. मात्र एका बॅनरवर, मनसेच्या बॅनरवर असं लिहिलेलं आहे की हिंदी ही भाजपची भक्ती नव्हे तर सक्ती आहे. हिंदी भाषा आपल्याला माहिती असेल की आता नवीन अभ्यासक्रम आराखड्यानुसार पहिलीपासून मुलांना तीन भाषा शिकाव्या लागतील. त्यातली इंग्रजी आणि मराठी तर आहेच, पण त्याच्यासोबत एक तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा ही टाकण्यात येणार आहे. आता अर्थात ती कंपल्सरी केली होती, मात्र मुख्यमंत्र्यांनी आता ते म्हणतायत की नाही, आम्ही थोडंसं त्याला सूट देऊया. ती सूट देऊया असं जे त्यांचं म्हणणं आहे ती पण एक खूप मोठी चालाकी आहे, याच्याविषयी मी नंतर बोलेन. पण आता पहिल्यांदा या बॅनर युद्धाविषयी बघूया. तर ह्याच्यामध्ये मनसेचा असा बोर्ड आहे की हिंदी ही भाजपची भक्ती नाही आहे तर सक्ती आहे. म्हणजे तुम्हाला जर का खरोखर महाराष्ट्र आवडत असता, महाराष्ट्रावर प्रेम असतं, तर तुम्ही हिंदीची सक्ती केली नसती, असं मनसेचं म्हणणं आहे. मनसेच्या बॅनरवर हे पण लिहिलेलं आहे की देशभरामधून इतके लोक महाराष्ट्रामध्ये रोजगारासाठी येतात. आपल्याला माहिती आहे UP बिहारचे कितीतरी मुलं मुली, मुलं जास्त करून इथे कामासाठी येतात. तर मनसेने असं म्हटलेलं आहे की उलट आमच्या मराठीची सक्ती त्यांच्याकडे व्हायला पाहिजे, त्यांना मराठी यायला पाहिजे, त्यांना मराठी शिकवा, याच्यासाठी सरकारने प्रयत्न करावं. तर सरकार उलट प्रयत्न करताय की त्यांची भाषा आपण शिकायची. त्यामुळे हे म्हणतायत की मराठी भाषा शिकण्याची गरज आहे, असं मनसेचा बोर्ड आहे. त्यामुळे ह्या बोर्डाच्या शेजारीच नंतर भाजपने बोर्ड लावला. मध्ये थोडीशी जागा होती, मग घुसून दिला तिथे बोर्ड. ते म्हणतात ही नव्हे भाषेची सक्ती, ही तर महाराष्ट्राची भक्ती. खरं याला काय अर्थ आहे? ही भाषेची सक्ती नाही का? नाहीये सक्ती? तीन भाषा शिका, त्याच्यामध्ये एक हिंदी ही सक्ती नाहीये? कंपल्सरी लँग्वेज हिंदी टाकणं ही सक्ती नाहीये? आता आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं, अहो काय होतं त्याच्यात, काय होतं नाहीये दादा, आकडेवारी एकदम धक्कादायक आहे पाहतो म्हटलं तर. आज असरच्या अहवालानुसार तिसरीमध्ये शिकणाऱ्या 62% मुलांना, तिसरीत शिकणाऱ्या 62% मुलांना मराठी किंवा इंग्रजी लिहिताही येत नाही आणि वाचताही येत नाही. म्हणजे तिसरीमध्ये मुलांना जे आता ऑलरेडी अभ्यासक्रम आहे, ज्या आत्ताच्या या दोन भाषा आहे त्या पण नीट येत नाहीये, तर त्याच्यावरून अजून एक भाषा ऍड केल्याने हा रिपोर्ट सुधारणार आहे का, की अजून खाली जाणार आहे? कारण अजून प्रेशर येणार शिकायचं. बरं, हिंदी येतेच मुलांना, पण व्याकरण शिकणं आणि त्याच्यासाठी उत्तरं लिहिणं ही थोडी अवघड गोष्ट असते. तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सगळे लोक हिंदी आपोआपच बोलतात. लहान लहान मुलं, 4-4 वर्षाचे लेकरं हिंदीमध्ये बोलतात कार्टून बिर्टून बघून. त्यामुळे हिंदी शिकायची गरज नाहीच आहे. आणि हे जे भाजप करत आहे याच्यातनं काय होणार आहे माहितीये का? एकदम चुकीचं आहे. एकतर हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये, एक लक्षात घ्या. आणि हे सांगा चार लोकांना, कारण ते माहित नाही कुठून शिकून येतात व्हॉट्सअपमध्ये आणि तिथून ते सांगतात राष्ट्रभाषा आहे. हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही. आपल्या मंत्र्यांनी, गिरीश महाजननी सुद्धा म्हटलं की ही राष्ट्रभाषा आहे. मंत्री असून सुद्धा खोटं बोलतात, फेक बातम्या पसरवत आहेत. तर हिंदी राष्ट्रभाषा नाहीये आणि हिंदी ही वरचे हे दोन चार राज्य आहेत ना, त्याच राज्यामध्ये बोलली जाते. कर्नाटकमध्ये, तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये, पुदुचेरीमध्ये, खाली अंदमान निकोबारमध्ये, हे जे सगळं खालचं दक्षिण आपलं प्रगत आहे की नाही, हिंदी नाही बोलत तिकडे. आणि तुम्ही कंपल्सरी असं करूही नाही शकत. आणि जर का असा हिंदीचं जर का यांनी सक्ती सुरू केली ना, तर देशाची फाळणी होण्याचा सुद्धा धोका असतो. पाकिस्ताननी तेच केलं. तुम्हाला माहिती असेल की पाकिस्तानचे दोन भाग होते, बांगलादेश आणि इकडचा वेस्ट पाकिस्तान. तो एकच होता, मध्ये भारत येत होता. तर ह्या पाकिस्तानची फाळणी का झाली माहितीये का? त्याचं मेजर जे कारण होतं ती म्हणजे भाषा. आणि बाकीचे सगळ्या अॅट्रॉसिटीज तर होत्याच, पण इकडच्या पाकिस्तानी लोकांना म्हणजे वेस्ट पाकिस्तानच्या लोकांना जी आहे ती उर्दू ही तिथे जास्त बोलली जाते, वापरली जाते आणि त्यांनी ही उर्दूची सक्ती केली. पण इकडचा जो पाकिस्तान आहे, आपल्या पश्चिम बंगालच्या जवळचा बांगलादेशचा होता, तिथे बंगाली भाषा बोलली जाते. आजही बंगाली भाषा बोलणारेच आहेत बांगलादेशमध्ये. तर त्यामुळे त्या लोकांना उर्दू नाही येत. आणि इकडच्या पाकिस्ताननी सक्ती केली, नाही नाही, उर्दूच आली पाहिजे, हीच आपली राष्ट्रभाषा, ही सगळ्यांनी शिकायला पाहिजे. आणि त्यामुळे त्यांना असं अलूफ झालं. म्हणजे तुम्ही विचार करा ना की उद्या समजा देशाची राजधानी चेन्नई समजा झाली देशाची राजधानी आणि त्यांनी ठरवलं की नाही, आता तमिळ ही भाषा असेल आणि तमिळ प्रत्येकाने शिकायची पहिलीपासून, तर आपल्याला किती टेन्शन येईल. अरे कधी किती अवघड आहे ते आणि उगीच कशाला प्रेशर घ्यायचं ना. म्हणजे शिकायचं असेल आवड म्हणून शिका, पण कंपल्सन करणं, आज कंपल्शन अशा गोष्टींचं झालं पाहिजे जे स्किल पुढे जाऊन करिअरमध्ये कामाला येणार आहे. वेगवेगळे AI विषयीची शिकवणी देणे, AI कसं वापरायचं, कसं चालतं, ही टेक्नॉलॉजी शिकवणं हे गरजेचं आहे. हे कंपल्सरी करा. सायन्स कंपल्सरी करा सुरुवातीपासून, वेगवेगळे प्रयोग कंपल्सरी करा. पण अशा प्रकारे हिंदी भाषा, बरं असंही आहे का की एखादा कुठला तरी टेक्निकल विषय तुम्ही हिंदीमध्ये बोलताय, हिंदीमध्ये आलेला आहे, तो इंग्रजीमध्ये पण नाही आहे, कुठल्याच भाषेत नाही आहे, हिंदीमध्येच त्याचा शोध लागला आणि हिंदीमध्ये त्याचे सगळे शब्द अवेलेबल आहे, असंही नाहीये. असं असतं तर सगळं जग शिकेल ना हिंदी भाषा. त्यामुळे ही जी सक्ती आहे आणि ह्यांनी काय होतं माहितीये का, बोली भाषा नष्ट होतात. आता मी हे ब्रॉडर सेन्सने सांगते, थोडासा दूरचा विचार तुम्ही करून बघा की आज हरियाणवी भाषा असेल, बिहारची जी तिथली बोली भाषा आहे, किंवा मैथिली भाषा आहे किंवा भोजपुरी भाषा आहे किंवा मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधल्या ज्या बाकीच्या सगळ्या अशा रिजनल भाषा होत्या ना, त्या भाषा या हिंदीच्या कंपल्शनमुळे मरून गेलेल्या आहे. आज भोजपुरी आणि या सगळ्या भाषा बोलणारे लोक कमी झालेत, कारण की तिथे हिंदी कंपल्सरी केलं आणि त्या लोकांना असं वाटायला लागलं की हिंदी बोलणं म्हणजे खूप भारी आणि आपली भाषा म्हणजे एकदम काहीतरी फालतू गोष्ट आहे. त्यामुळे त्या भाषा मेल्या. भाषा अशा मरू नये. प्रत्येक भाषा म्हणजे आता समजा मी नांदेडची, आमच्या गावाकडची जी बोली भाषा आहे ना मराठवाड्याची, ती बोली भाषा तिच्या तिच्या जागी सर्वश्रेष्ठ आहे. प्रत्येकाची लहानपणी तुम्ही जे शिकला ती भाषा, कुठली भाषा कमी किंवा मोठी नसते, ती प्रत्येकासाठी तितकीच जीवापाड जवळची असली पाहिजे. पण अशा दुसऱ्या कुठल्या भाषेमुळे त्या भाषा मरतात. आता काही लोकांना असं वाटतं मग इंग्रजीमुळे नाही का, जसं आपले फडणवीस साहेब म्हणतात, अहो मग तुम्ही इंग्रजीला का नाही विरोध करत? अरे इंग्रजीचं महत्व तर तुम्हाला पहिले कळलं. तुम्ही तुमच्या मुलीला इंग्लिश मिडियमला टाकलं कारण तुम्हाला कळलं की इंग्रजी शिकणं ही काळाची गरज आहे. जगभरातलं सगळं तंत्रज्ञान इंग्रजीमध्ये शिकता येतं. जगात कुठेही वावरायचं असेल तर आज इंग्रजीची गरज आहे. ही तुम्हाला जगण्यासाठीची आता गरज झालेली आहे, त्यामुळे शिकावं लागते. उद्या जर हिंदी तशी गरज बनली आणि भारत इतका महासत्ता झाला की जगभरामध्ये सगळ्यांना आपल्याकडे भीक मागत यावं लागतं, अशी जर का आपण भारताला घडवू शकलो तर नक्कीच अख्खं जग हिंदी भाषा बोलेल. पण आता परिस्थिती तशी नाही आहे आणि त्यामुळे जगामध्ये हे होत असतं. पहिले रोमन भाषा प्रेशियस होती, त्याच्या आधी ग्रीक होतं, त्यांचं साम्राज्य होतं, त्यामुळे जगातल्या लोकांना ग्रीक भाषा शिकावी वाटायची. तर हे बदलत असतं. आता कशाचं ट्रेंड आहे, आज काय चालतंय ते पाहायला पाहिजे. आणि हे जे काही आज बॅनर युद्ध मुंबईमध्ये पाहायला मिळालं, मी तर म्हणते जागोजागी असे बॅनर लागले पाहिजे. हिंदी विरोधीमध्ये मोर्चा पण निघालेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी की हे कंपल्शन थांबवा तुम्ही. आधी हा जो 62% तिसरीतल्या पोरांना वाचता आणि लिहिता येत नाही ना, त्याच्यावर खर्च करा. आता हिंदी तुम्ही करणार, हिंदीसाठी तुम्हाला एक्स्ट्रा मास्तर बोलवावे लागणार, त्यांना तुम्ही पगार देणार. त्यापेक्षा लिहिता वाचता येईल हे शिकवणारा एक वेगळा मास्तर नेमा, असं माझं म्हणणं आहे. आणि आता मी सांगितलं फडणवीसांची चाल, एवढा सगळा रेटा मी पण व्हिडिओ केला, खूप लोक विरोध करायला लागले ना हिंदीला, त्यामुळे फडणवीसांनी आपलं डिसिजन बदलल्यासारखं दाखवलं. ते म्हणतात की नाही नाही ठीक आहे, कंपल्शन नाही आहे हिंदीचं, चॉईस देऊ आपण तिसरी भाषा शिकण्याचा, आणि तिसरी भाषा ही भारतीयच असेल आणि 20 पेक्षा जास्त विद्यार्थी असतील ती भाषा शिकणारे. उदाहरणार्थ तेलुगू भाषा जर का काही लोकांनी निवडली, आमच्या भागात जवळ आहे तेलुगू निवडली, तर ते म्हणतात 20 विद्यार्थी पाहिजे तेलुगू भाषा, मग आम्ही तेलुगू शिक्षक इथे नेमू, असं यांचं म्हणणं आहे. ही किती मोठी चाल आहे. मग शिक्षकच सांगतील पोरांना, अरे कशाला तेलुगू शिकणार, तुम्हाला मार्क नाही भेटणार, हिंदी किती सोपी आहे, तुम्हाला येते पण, त्याच्यापेक्षा हिंदीच घ्या, शिक्षक अवेलेबल आहे, असं काय काय सांगून पोरं म्हणतील ठीक आहे ठीक आहे हिंदी घेतो.
आणि जेव्हा प्रत्यक्षात त्याच्या व्याकरणावरचे प्रश्न सॉल्व्ह करायला लागतील पहिलीतल्या मुलांना, दुसरीतल्या मुलांना, तेव्हा मात्र त्यांच्या परीक्षेमध्ये मार्क्स कमी येतील. आणि एकदा मार्क कमी आले, मुलांना पुढे जाण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या करायला पाहिजे, तर हे उलट बर्डन वाढवत आहेत. त्यामुळे हे जे बॅनर बाजी आहे ना, हे ती खरीच आहे. म्हणजे हे वाढदिवसाचे जे बॅनर लागलेले असतात इकडे तिकडे, हे मराठीसाठी लावा बॅनर पोरांनो. खरंच वेगवेगळ्या पक्षांनी हे करायला पाहिजे. आणि अशी जर का हिंदी सक्ती झाली ना, तर मराठी पण धोक्यात येणार आहे. कारण आजही तुम्ही नागपूरमध्ये बघा, नागपूरमधल्या लोकांना हिंदी बोलणं म्हणजे भारी वाटतं. त्यांना वाटतं मराठी काय बोलायचं, म्हणजे त्यांना हिंदी म्हणजे भारी वाटतं. आणि हिंदीतल्या लोकांना असं वाटतं की इंग्रजी म्हणजे भारी. तर हा विचार येत असतो, त्याच्यामुळे त्याच्यातून बाहेर पडायचं आणि आम्हाला हे हिंदीचं इम्पोजिशन नकोय. आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, हिंदीला मिळालेला नाही आहे. त्यामुळे हिंदीपेक्षा जुनी आपली भाषा आहे, आपली भाषा प्रेशियस आहे. त्या भाषेचं जतन करायचं असेल तर हा हिंदीचा जो काही मार आहे तो थांबवायला पाहिजे. तमिळनाडूनी जी लढाई लढली, तमिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की आम्ही हिंदी शिकवणार नाही, विरोध केला, तो एकदम बरोबर होता. महाराष्ट्राने सुद्धा हे अशाच प्रकारे आम्हाला हिंदी नकोय, आम्ही हिंदी बोलू, हिंदी चित्रपट पाहू, हिंदी गाणे म्हणू, पण शाळेमध्ये पहिलीपासून जर कंपल्सरी करणार असाल तर त्याची गरज नाहीये. कारण पाचवीपासून अशीही हिंदी भाषा ही शिकतातच मुलांना, पाचवीपासून आहेच अभ्यासक्रमात. आता ह्यांना पहिलीपासून कशाला टाकायचंय? तर मला काही कळत नाहीये. ह्याच्यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you.